भारताने पाकिस्तानवर 7 मेच्या पहाटे लष्करी कारवाई केली. या लष्करी कारवाईला भारताने ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं. भारताचं असं म्हणणं आहे की हे हल्ले दहशतवादी ठिकाणांवर केले गेले आहेत. भारतानं यावेळी पाकिस्तानात घुसून हल्ला करण्याऐवजी आपल्या क्षेत्रातून क्षेपणास्त्र सोडले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावेळी भारताने पाकिस्तानची मुख्य भूमी पंजाबमधून हल्ला केला आहे, जो हल्ला पाकिस्तानच्या जिव्हारी लागला असल्याचं दिसत आहे. भारताच्या सिंदूर ऑपरेशनवर पाकिस्तानने वेगवेगळे दावे केले आहेत, मात्र सगळे चुकीचे ठरलेले आहेत. पण देशवासियांना ज्याची प्रतीक्षा होती ती पूर्ण झाल्याच्या भावना संपूर्ण देशभरातून उमटत आहेत. दुसरीकडे भारताची ही सुरुवात असून यापेक्षाही कठोर हल्ले भारताकडून केले जातील असं सांगितलं जात आहे. यासाठी भारताची रणनीती ठरली आहे. मात्र या दोन्ही देशांच्या ताकदीची तुलना आता केली जाऊ लागली आहे. अशी तुलना यापूर्वी केली गेली आहे आणि आता युद्धाच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा तुलना केली जात आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण कोणाचे अणुबॉम्ब जास्त शक्तिशाली आहेत याची माहिती घेऊया. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. भारताजवळ BMD seals यांनी बॅलिस्टिक मिसाईल्स डिफेन्स आहे आणि पाकिस्तानजवळ ती प्रणाली उपलब्ध नाही. पण BMD नेहमी 100% यशस्वी होत नाही. इस्रायलमध्ये आपण ते पाहिलं आहे, त्याचा आयर्न डोम काही वेळ काम करत नव्हता. असं असलं तरीही या क्षेपणास्त्र संरक्षण प्रणालीनं अनेक मोठे हल्ले थांबवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. भारताजवळ धोरणात्मक आणि पारंपरिक अशा दोन्ही पद्धतीची क्षेपणास्त्र आहेत. अग्नी हे धोरणात्मक क्षेपणास्त्र आहे, तर ब्रह्मोस पारंपरिक. याची तुलना पाकिस्तानच्या गौरी आणि बाबर या क्षेपणास्त्रांशी करता येईल. पण भारताकडच्या क्षेपणास्त्र हल्ल्यांची क्षमता त्यापेक्षा फार जास्त आहे. भारताच्या देखरेख प्रणालीतही आता खूप सुधार झाला आहे. दिल्लीतल्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठात राष्ट्रीय सुरक्षा केंद्रातले प्राध्यापक लक्ष्मण कुमार सांगतात, आकाश आणि S-400 या दोन भारताकडे असलेल्या हवाई संरक्षण प्रणालीचा फार उपयोग होईल. पाकिस्तानजवळ एवढी प्रभावी यंत्रणा उपलब्ध नाही. भारताकडे असलेलं अग्नि 5 हे क्षेपणास्त्र जमिनीपासून 5 ते 8 हजार किलोमीटर वरपर्यंत मारा करू शकतं. दुसरीकडे पाकिस्तानच्या शाहीन 3 या क्षेपणास्त्राची मारण्याची क्षमता 2750 किलोमीटर एवढीच आहे. शस्त्रासाठी भारत रशियावर अवलंबून आहे, तर पाकिस्तान, चीनवर. पश्चिमेकडील देश अनेक वर्ष भारताला क्षेपणास्त्र तंत्रज्ञान देण्यास टाळाटाळ करत होते. पण फ्रान्स आणि भारत यांनी मिळून क्षेपणास्त्र तंत्रज्ञानावर काम केलं आहे. त्याचबरोबर अँटी बॅलिस्टिक मिसाईल सिस्टम असणाऱ्या मोजक्या देशांमध्येही भारताचा समावेश होतो, असं संरक्षण विश्लेषक हॅरिसन कॉस the nation इंटरेस्टमध्ये लिहितात. भारताकडे क्षेपणास्त्र संरक्षण प्रणाली अंतर्गत दोन पद्धतीचा क्षेपणास्त्र येतात.
पहिलं, पृथ्वी हवाई संरक्षण क्षेपणास्त्र म्हणजेच PAD. त्याचा वापर उंचावरचे हल्ले थांबवण्यासाठी करता येऊ शकतो. दुसरी थोडी ॲडव्हान्स हवाई संरक्षण प्रणाली म्हणजेच AAD, त्याने कमी उंचीवरचे क्षेपणास्त्र हल्ले रोखता येऊ शकतात, असं हॅरिस कॉस सांगत असतात. भारताच्या अँटी बॅलिस्टिक मिसाईल सिस्टम कमीत कमी 5000 किलोमीटर दूरवर होणारा क्षेपणास्त्र हल्ला थांबवू शकते, अशी आशा बाळगता येईल. भारताने रशियासोबत ब्रह्मोस आणि ब्रह्मोस 2 हायपरसॉनिक क्रूज ही क्षेपणास्त्र विकसित केली आहेत. ती जमिनीवर, हवेत, समुद्रात आणि समुद्रावर बांधलेल्या व्यासपीठावरूनही क्षेपण करता येतात. भारताकडे पारंपरिक आणि आण्विक शस्त्र असणाऱ्या क्षेपणास्त्रांचे अनेक प्रकार आहेत. याचबरोबर समोर क्षेपणास्त्र हल्ला झाला तर ते थांबवण्याची क्षमता आहे. दुसरीकडे पाकिस्तानकडे पारंपरिक आणि आण्विक शस्त्र असणाऱ्या क्षेपणास्त्रांचे अनेक प्रकार आहेत. दोन्ही देशांनी एकमेकांपासून असणाऱ्या संभाव्य धोक्यांचा विचार करून आपल्या क्षेपणास्त्र क्षमतेचा विकास केला आहे, असं म्हटलं जातं. पण भारतासारखी ICBM क्षेपणास्त्र प्रणाली पाकिस्तानकडे नाही. पाकिस्तानला त्याची अत्यंत गरज असल्याचं अनेक संरक्षक विश्लेषक सांगतात. यापूर्वी चीन आणि भारत युद्ध झालेलं आहे. भारत स्वतःच्या संरक्षण क्षमतेची बांधणी त्या दृष्टीने करत आहे. दुसरीकडे पाकिस्तान अजूनही फक्त भारतालाच आपला शत्रू मानतो. भारतातले प्रसिद्ध संरक्षण विश्लेषक राहुल बेदी सांगतात की ICBM वापरण्याची वेळ आली तर सगळं उद्ध्वस्त होईल. ICBMचा आकाशातला वेग 15 ते 20 सेकंद एवढाच आहे. ICBM हे एक धोरणात्मक शस्त्र आहे. चीनचा विचार करता भारताने ते बनवलं होतं. पाकिस्तानकडे ICBM उपलब्ध नाही. पाकिस्तानला त्याची गरजही नाही. पाकिस्तानने भारताकडे पाहता त्यांची लष्करी तयारी केली आहे. तर भारताने चीनचं आव्हान समोर ठेवून राहुल बेदी सांगतात, 1998 मध्ये भारताने अणुचाचणी केली होती, तेव्हा अटल बिहारी वाजपेयींनी बिल क्लिंटन यांना लिहिलेल्या पत्रात तसंच म्हटलं होतं. पाकिस्तानने चीन सोबत शाहीन ही क्षेपणास्त्रांची मालिका विकसित केली आहे. हे शाहीन क्षेपणास्त्राने लहान, मध्यम अंतरावर आणि दूरवर हल्ला करता येऊ शकतो. पाकिस्तानकडे HQBA आहे, पण भारतानं ब्रह्मास्त्राचा वापर केला तर त्याचा बचाव करणं पाकिस्तानला शक्य होणार नाही. भारताचं एक क्षेपणास्त्र मे 2022 मध्ये चुकून पाकिस्तानकडे प्रक्षेपित झालं होतं. तेव्हा पाकिस्तानचे तेव्हाचे राष्ट्रीय संरक्षण सल्लागार मोईद युसुफ यांनी म्हटलं होतं, एक सुपरसोनिक प्रोजेक्टाईल 40,000 फूट उंचीवरून सीमा ओलांडून पाकिस्तानमध्ये पडली. ही मिसाईल आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत व्यावसायिक एअरलाइन्सच्या मार्गावरून जवळून गेली होती. पाकिस्तानला भारताने याबद्दल काहीही माहिती दिली नाही. हे अत्यंत गैरजबाबदार आहे. भारताजवळ BMD seals यांनी बॅलिस्टिक मिसाईल डिफेन्स आहे आणि पाकिस्तानजवळ ती प्रणाली उपलब्ध नाही. पण BMD नेहमी 100% यशस्वी होती असं नाही. आकाश आणि S-400 या दोन भारताकडे असलेल्या हवाई संरक्षण प्रणालीचा या युद्धात फार उपयोग होऊ शकतो. पाकिस्तानजवळ एवढी प्रभावी यंत्रणा उपलब्ध नाही. याबाबत तुमचे मते काय आहेत? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.